नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्प काय आहे कहाणी, 1500 रुपये आणि 3 सिलेंडर मोफत, हीच बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पनानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. अजित पवार यांनी आज अर्थसंकल्पना सादर करत असताना मुख्यमंत्री माझी बहीण योजनेची घोषणा केली. या घोषणेच्या माध्यमातून सरकार 21 ते 60 वयोगटाच्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्र्यांनी केली. यावर उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं. महिलांसाठी लाडकी लेक आणि लाडकी बहीण या योजना आणत असाल तर जरूर आणा, पण मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. मुलींसाठी काही आणत असाल मुलांसाठी देखील काही आणा, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांना या वक्तव्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आणि ती आपण बघणार आहोत. आमच्या अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पना सादर केला. हा अर्थसंकल्प हा सर्वसमावेश आहे. आम्ही सर्वसामान्याचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, बहिणी, युवा, ज्येष्ठ, वारकरी असे सगळे त्यामध्ये येतात. आज अर्थसंकल्पनाचं वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाची योजना आहे. आमच्या बहिणीच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार. त्याचबरोबर महिलांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा असतो तो जेवण बनवायला गॅस. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत वर्षाला 3 सिलेंडर मोफत देणार, त्यामुळे विरोधक गॅसवर आले आहेत अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. तिसरी आमची योजना ही युवकांसाठी. आमचे सरकार आल्यानंतर आम्ही सरकारी नोकऱ्यांवरती निर्बंध हटवले. जवळपास 1 लाख सरकारी नोकऱ्या मुलांना मिळाल्या आणि खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट आणि स्टार्टअपच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना या माध्यमातून लाखो तरुणांना योजना मिळाल्या. जर्मनीत 4 लाख नोकऱ्यांचा MPO झाला आहे. आता जे सुरक्षित बेरोजगार आहेत त्यांना 10,000 रुपये अप्रेंटिसशिप महिन्याला देणार आहेत. त्यांना कौशल्य मिळाल्यानंतर चांगला पगाराच्या नोकऱ्या मिळतील. आम्ही लाडका भाऊ योजना केली ना, पण त्यांनी 2.5 वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्यांचं काय? म्हणून लाडका भाऊ देखील आम्ही घेतला.
10,000 रुपये देतो असा टोला एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना लावला. यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं ठाकरेंना प्रत्युत्तर, त्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील यावेळी प्रतिक्रिया दिली. मला नागपूरला जायचं असल्याने मी पहिलं बोलायची संधी घेतली आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात एक अतिशय प्रगतिशील समावेश, सार्वजन हितांचा, सर्वजन सुखांचा असा प्रकारचा अर्थसंकल्प हा त्यांनी सादर केला आहे. विशेष म्हणजे शेतकरी, महिला, युवा, मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांचा समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. यानंतर उद्धव ठाकरे म्हणाले, थापाचा अर्थसंकल्प आहे, हा थापाच नाही तर आपल्या मायबापाचा अर्थसंकल्प आहे. कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा, महिलांकरिता विविध योजना आणणारा, युवांना बेरोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत आहेत. आम्ही टीव्हीवर बघत होतो तेव्हा त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता, त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता, चेहरे उतरले होते आणि केवळ टीका करत होते. पण मला असं वाटतं की अर्थसंकल्प महाराष्ट्र एक नवीन ऐतिहासिक निर्माण करणार आहे, म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार देणार आहेत. या अर्थसंकल्पना जे कबूल केलं आहे ते प्रत्यक्ष गोष्ट त्या त्या विविधशीत वेळेत आणि पूर्ण करून दाखवा. हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही तर निर्धाराचा अर्थसंकल्पना आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.